आता आपल्याला यंदा चला ही सरकी राखायची आहे, म्हणजे आपण याच्यामध्ये मागं व्हिडिओ टाकलेला आहे आपण एक, याच्याबद्दल आपल्याला याची फरदड म्हणा किंवा मग त्याच्यामध्ये काय म्हणतात त्याला ते डबल डबल फ्लॅश सरकीमध्ये ते आपण आता घ्यायचा प्रयत्न करणार आहे, कारण की आपल्याला दुसऱ्या पिकाला आणखी टाईम आहे लावायला. त्याच्यामुळे आपल्याला एक नवीन पर्याय म्हणून आपण एक आपल्याला सध्या 2 महिने अवकाश आणखी दुसऱ्या पिकासाठी आपल्याला सवड होती. तर त्या सवडीमुळे आपण म्हणलं चला आता आपल्याला अशी बी सवड आहे तर आपण दुसरं पीक लावण्याच्या ऐवजी आपण काय करू आता याला फरदड म्हणा किंवा याचा डबल फ्लॅश आहे त्याच्यामध्ये आपण एक नवीन प्रयोग करून बघू. म्हणजे सध्या याला जर बघितलं ना तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला झाडाला दिसत असेल तुम्हाला नुसत्या काड्याचे आहेत, म्हणजे याला उगं थोड्याफार प्रमाणात पालवी फुटलेली दुसरी, आणि सध्या जर पाहिलं तर याला नुसत्या काड्याच राहिल्या. तर त्याच्यामुळं हे जे आपल्याला मागं पाऊस पडलेला आहे मागच्या हप्त्यामध्ये, तर त्याच्यामुळं आपल्याला या झाडाला थोड्याफार प्रमाणात थोडा थोडा पाला लागलेला आहे, ते बी बुडाला. आणि आपण याच्या अगोदर पण 2-3 वर्ष आपण याला प्रयत्न केला होता असंच करायसाठी, पण आपण ते लवकर लवकरच मोडून टाकलं होतं. म्हणजे थोडाफार प्रमाणात आपण ते केलं आणि लगेच मोडून टाकलं, आपण याचं बघितलं नाही. पण यंदा मला वाटतं थोडाफार आपल्याला टाईम आहे, त्याच्यामुळे आपण याला प्रयत्न करून बघू कमी खर्चात. कमी खर्चामध्ये म्हणजे आपण जर पाहायला गेलं तर याला 2-1 फवारण्या करू आपण, 2-3 फवारण्या याच्या बोंडाळीसाठी, आणि खताचं नियोजन आपण याला करू. सध्या याच्यामध्ये गवत आहे, ते गवत आपण काढून घेणार इथं. सरकी तर बघा तुम्ही आता आज तारीख आहे 5 नोव्हेंबर 2025. ह्या टायमाला किंवा ह्या तारखेला आज बघा तुम्ही, आज बुधवारी, हा बुधवारी 5 नोव्हेंबर 2025ला बघा तुम्ही अशी दिसते सरकी. आणि जर आपला बदल जर झाला तर आपण तसे व्हिडिओ टाकणारच इथं, पण बघू आता प्रयत्न करून आपण नवीन प्रयोग म्हणून जर आपल्याला याला जर हे खालीहून जर म्हणजे बुडापासून याला पालवी लागलेली, तुम्ही बघा आता याला या झाडाला बघा तुम्ही आता बऱ्यापैकी साऱ्या झाडाला बुडापासून पालवी लागलेली. त्याच्यामुळं आपण याला थोडाफार प्रमाणात आपण याला खर्च करणार आहे. हे एवढा बी नाही खर्च करायचा का आपल्याला का याला जर काही जर नाही आलं तर आपल्याला नुकसान होईल असं काही नाही. प्रयोग म्हणून आपण थोडाफार प्रमाणात त्याला खर्च करू, खताचा पाणी आपण देणारच येतं. आणि जर आल्यानंतर ज्यावेळेस याला माल लागन किंवा ज्यावेळेस याला पाला लागन त्यावेळेस आपण याच्यावर बोंडाळीचा फवारणी आपण याला करू आणि प्रयत्न करून बघू काय रिझल्ट येतं. आणि हे आपण 2 वर्षापासून करत होतो, पण यंदा जरा जास्त याच्यात प्रयत्न करू आलो. जरी कोणी जर केलेलं असलं याच्या अगोदर तर मला कमेंटमध्ये सांगा, जर कोणी बघितलं का याला काही लागतं का नाही लागतं.